नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बुधाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 6 jun 2025 रोजी सकाळी 9:26 बुध हा ग्रह आपली सध्याची वृषभ राशी सोडून आपल्या स्वराशीत म्हणजेच मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याची गुरुशी युती होणार आहे. हा एक मोठा श्रेष्ठ संबंध म्हणता येणार आहे आणि या युतीवर राहूची दृष्टी असणार आहे. हा बुध येथे 22 jun 2025 पर्यंत असणार आहे. हा कालखंड अत्यल्प असला तरी देखील बुध हा ग्रह राशी परिवर्तन केल्यानंतर शीघ्र परिणाम देतो आणि म्हणूनच बुधाचे हे राशी परिवर्तन महत्त्वाचे ठरलेले आहे. असा हा बुध प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येत आहे याची आज आपण ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. बुध हा विद्येचा कारक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी वर्गासाठी, बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी, मीडिया, कमोडिटी इत्यादी क्षेत्रांमध्ये, त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्यांसाठी, त्याचबरोबर इंटरनेटमध्ये सुद्धा काम करणाऱ्यांसाठी हा बुध प्रभावी असतो. त्याचबरोबर बुध हा ग्रह व्यापाराचा सुद्धा कारक आहे. म्हणूनच बुधाचे हे राशी परिवर्तन महत्त्वाचे ठरते. सर्वात प्रथम मेष राशीच्या जातकांसाठी स्वस्थानी म्हणजे स्वराशीत असलेला हा बुध कोणते फळ घेऊन येत आहे याची चर्चा पाहूया. मेष राशीसाठी तृतीय भावातून बुधाचे हे गोचरचे भ्रमण होत आहे आणि येथे त्याची गुरुशी युती होत आहे. हा एक अत्यंत श्रेष्ठ असा योग मेष राशीच्या जातकांसाठी निर्माण झालेला आहे. या कालखंडात तुम्हाला प्रवास योग येताना दिसू शकतात. पराक्रमात वाढ करणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी आहे. करिअरमध्ये सुद्धा नवीन सुसंधी तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे, कारण तृतीय भाव हा करिअरचा, पराक्रमाचा आणि त्याचबरोबर छोट्या भावंडांचा देखील भाव आहे. या कालखंडात तुमचे नवीन मित्र सुद्धा बनण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. आर्थिक स्थिती ही भक्कम असलेली दिसून येत आहे. नवीन गुंतवणूक ही सुद्धा या कालखंडात तुम्ही करायला हरकत नाही आणि जुन्या ऋणातून मुक्त होण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. दाम्पत्य जीवन हे मधुर असलेले दिसून येते आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. ज्यांना आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्याची इच्छा आहे त्यासाठी त्यांनी बोलणी करण्यासाठी हा कालखंड त्यांच्यासाठी उपयुक्त असा आहे. कार्यक्षमतेत सुधारणा होतानाही दिसत आहेत आणि व्यापारासाठी जे बोलणी करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा आणि व्यापारानिमित्त प्रवास करू इच्छिणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्यविषयक फारशी चिंता करण्याचे कोणतेही कारण सध्या दिसत नाही. मेष राशीच्या जातकांनी सुद्धा बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल होण्यासाठी श्री गणेशाची आराधनाही निश्चित करावी. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी द्वितीय भावातून म्हणजे धनभावातून बुधाचे हे गोचरीचे भ्रमण होत आहे आणि येथे त्याशी लाभेशाशी म्हणजे गुरुशी युती होत आहे आणि म्हणूनच वृषभ राशीच्या जातकांसाठी सुद्धा हा एक महाधनी योग हा निर्माण झालेला आहे. या कालखंडात तुमची वाणी ही प्रभावी बनलेली दिसत आहे. ज्यात तुमचे बोलणे हे महत्त्वाची भूमिका बजावते अशा क्षेत्रात म्हणजेच मार्केटिंग, कथावाचक, कलाकार, वकिली, मीडियाशी संबंधित अशा ठिकाणी जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी बुधाचे हे गोचरीचे परिवर्तन अत्यंत चांगले आहे. नवीन वास्तू, वाहन खरेदी करण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. मात्र वाहन हे जपून चालवावे. कार्यक्षेत्रात मनासारखी सफलता मिळताना दिसत आहे आणि घरात सुद्धा सुखमय वातावरणाची निर्मिती हा बुध करताना दिसत आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या प्रियजनांचा सहयोग आणि सहभाग प्राप्त होताना दिसत आहे. प्रेमी जीवनात सुद्धा हा बुध स्थिरता घेऊन येताना दिसत आहे आणि घरामध्ये हा बुध आनंदी वातावरण निर्माण करताना दिसत आहे. उच्चाधिकाऱ्यांचा सहयोग तुम्हाला या कालखंडात प्राप्त होताना दिसत आहे. परंतु आहारावर नियंत्रण ठेवल्यास तुमच्यात हा बुध सकारात्मक बदल घडवून आणण्यास शारीरिक आणि मानसिक अशा दोनही पातळीवर सक्षम असणार आहे. वृषभ राशीच्या जातकांनी सुद्धा या कालखंडात बुधाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी श्री गणेशाची आराधना निश्चित करावी. तर मिथुन राशीच्या जातकांशी बुधाशी हे गोचरीचे भ्रमण त्यांच्या लग्नभावावरून होत आहे. हा त्यांच्यासाठी एक भद्र महापुरुष योग निर्माण होत आहे आणि येथे बुध आणि गुरु या दोघांची युती होत आहे. हा कालखंड मिथुन राशीच्या जातकांसाठी नक्कीच एक श्रेष्ठ कालखंड आहे. या कालखंडात तुमच्या व्यक्तिमत्वात सुधारणा झालेली दिसून येत आहे. तुमचा आत्मविश्वास सुद्धा या कालखंडात वाढलेला दिसत आहे आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. धनागमनाचे नवीन मार्ग हे तुमच्यासाठी मोकळे होताना दिसत आहे. तुमचे विचार हे दुसऱ्यांना पटताना दिसत आहे. समाजामध्ये सुद्धा तुम्हाला मानसन्मानाची प्राप्ती होताना दिसत आहे. नवीन व्यापार सुरू करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा बुध तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. ज्या अविवाहितांचे विवाह जमवण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असलेले दिसून येत आहे. कार्यक्षेत्रामध्ये पदोन्नतीचे मार्ग सुद्धा हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तुमच्या कामाचे चीज होताना हे सुद्धा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये दिसत आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचा सहयोग सुद्धा मिळताना दिसत आहे.
मिथुन राशीच्या जातकांनी सुद्धा बुधाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी श्री गणेशाची उपासना आणि मुख्यत्वे गणेशाची कापुराने आरती करणे हे सुद्धा त्यांच्यासाठी फायदेशीर असणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण 12व्या भावातून म्हणजेच व्ययभावातून होत आहे. हा काळ कर्क राशीच्या जातकांसाठी फारसा अनुकूल तर म्हणता येणार नाही. हा कालखंड तुम्हाला आत्मकेंद्रित बनवणारा असा असणार आहे. आर्थिक स्थिती ही सुद्धा तुमची कमकुवत असलेली दिसून येत आहे आणि व्यर्थ खर्च होण्याची शक्यता ही सुद्धा हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. परंतु हा बुध आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रगती करण्यासाठी मात्र उत्तम असा आहे. जे आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती करू इच्छितात त्यासाठी हा बुध तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे. धनसंचयासाठी तुम्हाला या कालखंडात कसरत करावी लागणार आहे. जर मोठी गुंतवणूक करत असाल तर हा कालखंड त्यासाठी टाळलेलाच बरा. आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी प्रतिकूलच आहे. या कालखंडात कोणाशीही शक्यतो तुम्ही शत्रुत्व करू नये आणि तणावापासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही मेडिटेशन, प्राणायाम किंवा शांत चित्ताने बसणे अशासारख्या मार्गांचा अवलंब करू शकतात. कार्यक्षेत्रात सुद्धा तुम्ही सजग राहणे हे महत्त्वाचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या गुप्त गोष्टी या कालखंडात तुम्ही इतरांना सांगू नये, तर हा तुम्हाला बुध अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण लाभभावातून होत आहे आणि येथे बुध आणि गुरु यांची युती होत आहे. बुध हा धनेश असून गुरु हा धनकारक आहे आणि असा हा गुरु आणि बुधाची युती लाभभावात होत आहे आणि तुमच्यासाठी हा महाधनी योग निर्माण होत आहे. आणि ही एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती सिंह राशीच्या जातकांसाठी निर्माण झालेली आहे. सामाजिक कार्यात तुम्ही भाग घेताना दिसत आहात. नवीन गुंतवणूक ही सुद्धा तुमच्यासाठी फायदेशीर ठरत आहे आणि आर्थिक स्थिती ही भक्कम राहण्यास ही मदत मिळणार आहे. या कालखंडात तुमचा नवीन मित्रपरिवार बनण्यास सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. तुमच्या नेतृत्व गुणांना या कालखंडात वाव मिळणार आहे आणि तुमच्या नेतृत्व गुणांचा विकास सुद्धा होणार आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि दाम्पत्य जीवनाचा विचार करता सुद्धा हा कालखंड दाम्पत्य जीवनासाठी अनुकूल कालखंड आहे. अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती एकंदरीत सिंह राशीच्या जातकांसाठी हा बुध निर्माण करत आहे. सिंह राशीच्या जातकांनी सुद्धा बुधाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी श्री गणेशाची आराधना केल्यास त्यांना बुधाचे उत्तम फले मिळण्यास ही मदत मिळणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण दशम भावातून होत आहे. हा कर्माचा भाव आहे आणि येथे बुध स्वराशीत आहे आणि हा भद्र महापुरुष योग तुमच्यासाठी निर्माण करत आहे.
या कालखंडात तुमची निर्णय क्षमता वाढलेली दिसून येत आहे. कार्यक्षेत्रात हा बुध तुम्हाला अत्यंत सहाय्यकारी ठरताना दिसत आहे. तुमच्या नेतृत्व गुणांमध्ये वाढ करताना हा बुध दिसत आहे. तुमचा आत्मविश्वास या कालखंडात वाढणार आहे. लक्ष्य प्राप्त करून घेण्याच्या दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असा आहे. या कालखंडात कार्यक्षेत्रामध्ये पदोन्नतीचे मार्ग हे तुम्हाला सापडणार आहेत. आर्थिक स्थिती ही सुद्धा मजबूत असण्यासाठी हा बुध तुम्हाला मदत करणार आहे. धनागमन आणि धनसंचय अशा दोनही गोष्टी तुमच्यासाठी जुळून येत आहेत. आणि ज्यांनी पूर्वी कर्ज घेतलेले आहेत त्यांना पूर्वी घेतलेल्या कर्जातून मुक्ती म्हणजे ऋणमुक्तीचे योग सुद्धा हा बुध निर्माण करत आहे. आणि नवीन लोन घेण्याचा जर प्रयत्न करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा बुध अनुकूल आहे. करिअरमध्ये वृद्धी होण्याचे संकेत हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. या कालखंडात तुमचे संवाद कौशल्य हे वाढताना दिसत आहे. तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होताना दिसत आहेत. नातेसंबंध सुद्धा सुधारताना दिसत आहे. अविवाहितांचे विवाह जुळून येण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. कामाचा ताण तुमचा मात्र वाढणार आहे. त्यामुळे जीवनशैली ही संतुलित ठेवणे हे गरजेचे असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी, उच्चाधिकाऱ्यांचा सहयोग, नवीन प्रोजेक्ट अशासारखे योग हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे. वरिष्ठांचे सहाय्य या कालखंडात तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता स्वास्थ्य सुद्धा तुमचे अनुकूल असलेले दिसून येत आहे. बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यासाठी या कालखंडात तुम्ही श्री गणेशाची उपासना करणे आणि हिरव्या रंगाच्या वस्तूंचा वापर करणे हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. अशा रीतीने आज आपण बुधाचे गोचर भ्रमण आणि त्याचा मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींवर होणारा परिणाम हा आत्ता पाहिलेला आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या 6 राशींची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.